ITI 2024चा रिझल्ट लागलेला आहे. ते रिझल्ट आपण कसं बघायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी राम राऊत, Marathi Tech Katta YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्हाला skillindiadigital.gov.in या वेबसाईटवरती यायचे आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. लिंकवर आल्यानंतर आपल्या इथं रजिस्ट्रेशन आणि लॉग इन हे बटन दिसत आहे. तर आपल्याला इथं लॉग इन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. असे आपल्याला इथं तीन पर्याय दिसत आहेत. ITI Result 2024 या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं आपला PRN number टाकून घ्यायचा आहे आणि आपली डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे आणि सबमिट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला आता असा डॅशबोर्ड ओपन होईल. त्यानंतर आपल्या इथं लेफ्ट साईडला तीन ऑप्शन दिसत आहेत, डॅशबोर्ड. त्यानंतर आपल्या थर्ड नंबरला व्ह्यू रिझल्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं PRN number दाखवेल, आपले कॅन्डिडेटचं नाव दाखवेल, आपलं ॲडमिशन इयर दाखवेल. त्यानंतर आपल्या कोर्सचं जे ड्युरेशन आहे, वर्ष, किती वर्ष आपण कोर्स केला ते आपल्याला दाखवेल. त्यानंतर आपल्या इथं ट्रेडचं आपलं जे नाव दाखवेल, जे आपलं ट्रेड असेल ते. त्यानंतर आपल्या इथं व्ह्यू रिझल्ट हे ऑप्शन दिसत आहे, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपण पाहू शकतात आपल्या इथं रोल नंबर वगैरे दाखवेल, आपल्या इथं ॲड्रेस वगैरे नाव दाखवेल. त्यानंतर आपल्या इथं टोटल किती मार्काचा आपला एक्झाम पेपर होता आणि आपल्याला किती मार्क पडले ते दाखवत आहे, ते तुम्ही इथं पाहू शकतात. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ITI result पाहू शकतात. याची तुम्ही प्रिंट काढून ठेवू शकतात किंवा तुम्ही याची फाईल डाउनलोड करून ठेवू शकतात. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ITIचा रिझल्ट पाहू शकतात. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.